महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन करून, कैलासवासी हिंदू शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, आदित्य ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, वीस नोव्हेंबर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले या मतदारसंघाचे आमदार व आजचे उमेदवार सन्माननीय वैभवजी नाईक साहेब, शिवसेनेचे उपनेते आमचे मित्र गौरीशंकर खोत साहेब, माजी आमदार आमचे मित्र जीजी उपरकर, उपनेते जान्हवीताई सावंत, शिवसेनेच्या महिला संघटिका श्रेया परब, उपजिल्हा प्रमुख आमचे मित्र अमरसेन सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष अमित सामंत, त्याचप्रमाणे व्यासपीठावर सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व शिवसेना पदाधिकारी बंधू आणि भगिनी, आता थोड्याच वेळामध्ये अंधारे मॅडमचे इथं आगमन होणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या दिवशी आमदार वैभव नाईक यांचा फॉर्म भरला त्याच दिवशी विजय आमदार वैभव नाईक यांचा विजय आज सिद्ध झाला. कारण भर उन्हामध्ये काही फॉर्म भरताना शिवसैनिकांनी जी रांग लावली होती वैभव प्रेमींनी, ते इथून जी रॅली सुरू झाली ती अगदी तहसीलदारपर्यंत भर उन्हात शिवसैनिक फॉर्म भरण्यासाठी आलेले होते. आणि फॉर्म भरण्यासाठी आलेले होते याचा उद्देश एकच होता, हे पैशाने आलेले नव्हते, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर प्रेम करणारे आणि वैभव नाईकवरती प्रेम करणारे कार्यकर्ते होते, हे आपल्याला सांगू इच्छितो. पण एक दुसरं एक सांगू इच्छितो, विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू घसरू लागली. त्यांनी विचार केला की आता ही गर्दी बघितल्यानंतर वैभव नाईकांचा पराभव कसा होईल, ते विचार करत बसले आणि एक दुसरा वैभव नाईक तयार केला. दुसरा वैभव नाईक तयार का केला, तर कुठेतरी एक दोन चार हजार मतं जर पाच हजार मतं जर त्या वैभव नाईकनी खाल्ली तर निश्चित आपला विजय होईल. पण नियतीच्या मनात काय असतं हे मी सांगण्याची गरज नाही. त्या वैभव नाईकाचा फॉर्म अवैध झाला, अवैध झाला. हा नियतीने ठरवला, आम्ही नाही ठरवलं. कोणतरी एक शिवसैनिक होता, त्याची सूचक पण खोटी सही घेतली. आम्ही सर्व कार्यकर्ते ताबडतोब त्याचं ॲफिडेविट केलं नोटरीकडे आणि सर्व कार्यकर्ते आम्ही तहसीलदार ऑफिसकडे गेलो. तिथे सुद्धा त्या शिवसैनिक त्यांचे जे कार्यकर्ते होते, जे भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला.
मी त्यांना विचारलं, दुसरा वैभव नाईक तुमचा कोण लागतो? दुसरा वैभव नाईक अपक्ष उमेदवार आहे ना, तो तुमचा कोण लागतो आणि तुम्ही अडवणारे कोण? भाजपचे कार्यकर्ते तिथे अडवत होते. पण शिवसैनिक हा पण लढणार आहे, कार्याला का म्हणणार आहे. तिथं शिवसैनिक भिडले आणि पाच मिनिटं असताना त्या सूचकला वरती नेऊन आपल्या प्रांताकडे पोचवलं, वरती नेलं. प्रांत मॅडम खाली आल्या. प्रांत मॅडम खाली येऊन विचारतायत कशाला काय झालंय. मॅडम, तो जो वैभव नाईक जो आता फॉर्म खोटा भरलेला आहे, ह्या वैभव नाईकासाठी मतं मिळवण्यासाठी आता अवैध झाला असतो. तर ताबडतोब मॅडम वर गेल्या आणि त्यांचे जे कोण लोक होते आतमध्ये सत्ताधारी पक्षाचे त्यांना बाहेर काढलं. ही शिवसेनेची ताकद आणि ही आमदार वैभव नाईकाची ताकद आपण सांगतो. वैभव नाईकाची ताकद. तुम्ही धनशक्तीच्या जीवावर नक्की जिंकाल, एकदा जिंकाल, आता परत नाही. त्यावेळी सुद्धा आम्ही बेसावध होतो, कारण आम्हाला आमचे खासदार सुद्धा वाटत होते की आमच्या अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. त्यामुळे आमचे कार्यकर्ते सुद्धा जरा शांततेत घेत होते. आणि शेवटच्या चार दिवसात धनशक्तीचा वापर झाला आणि त्यावेळी ते हे नारायण साहेब निवडून आले. आता खासदारांचा आमचा विजय हा निश्चित होता, कारण खासदारांना बिगर पैशामध्ये चार लाख मतं मिळाली. दुसरे खासदार जे त्यांना डमी उभे केले होते त्यांना एकवीस हजार मतं मिळाली आणि निवडून येणाऱ्या खासदाराला चार हजार अठ्ठेचाळीस मतं मिळाली. म्हणजे खऱ्या अर्थाने विजय धनशक्तीचा नाही तर जनशक्तीचा विजय हा निश्चित झालेला होता. आज आपल्याला सांगायचं होतं, गेले दहा वर्ष आमदार मतदारसंघाचं नेतृत्व करतं. दहा वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्यासारखे कार्यकर्ते या पक्षामध्ये आले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आले. कारण वैभव नाईकाचं काम बघितल्यानंतर एक सर्वसामान्यांची ओळख, सर्वसामान्यांचा आमदार म्हणून वैभव नाईक, आमचा हक्काचा आमदार म्हणजे वैभव नाईक ह्या मतदारसंघामध्ये त्यांची ओळख होती. आज कुठलाही प्रश्न असो, रस्ता, लाईट, वीज, पाणी या मूलभूत गरजा आहेतच, त्या पूर्ण करण्याचं दहा वर्षात त्यांनी पूर्ण केल्यात. मी यादी जर वाचली, अगदी वादी दहा वर्षापूर्वी कामं झाली नव्हती, ती कामं पहिल्या पाच वर्षामध्ये आमदार पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पूर्ण झाली. दुसऱ्या पाच वर्षामध्ये पण पूर्ण झाली. ज्यावेळी चांदा ते बांधा योजना होती, त्या योजनेमध्ये कृषी कृषी आल्याने जे आपले शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना ग्लास कटर म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, पॉवर टिलर म्हणा, साडेचार ते पाचशे लोकांना या आपल्या मतदारसंघातील लोकांना मिळवून दिलं. चांदा ते बांधामधून मच्छीमारांसाठी इन्सुलेटर व्हॅन, त्याप्रमाणे इंजिन, जाळी खूप कामं केली. अगदी तुम्हाला सांगतो की लहान डॉक्टर आणून डोळ्याचं ऑपरेशन सुद्धा हे आमदार वैभव नाईकांच्या माध्यमातून झाले. अनेक विकास कामं, विकास कामाबाबत बोलू नका, पण हक्काचा आमदार दोन वेळा निवडून आलाय. आता तिसरी वेळा निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि निवडून आलाच पाहिजे. हॅट्रिक तर करणारच, पण गाफील राहू नका. जनशक्तीच्या जीवावर. पण आज सर्वसामान्य जनता हुशार आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
की खऱ्या अर्थाने वैभव नाईक कशा प्रकारे काम करतो. त्यामुळे समोरच्या ह्याच्यावर तुलनाच होऊ शकत नाही आमदारांची. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने गाफील न राहता महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, त्याच्यात हक्काचा आमदार आपला पालकमंत्री असणं गरजेचं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की आमदार वैभव नाईक आमदार होतीलच, पालकमंत्री पण होतील. पण लक्षात ठेवा, सगळ्यांनी काम करताना दोन नंबरचं बटन जे आहे त्या बाजूची निशाणी आहे मशाल, आणि मशाल चिन्हाचं बटन दाबून परत एकदा आमदाराला आपण आमदार करूया आणि मंत्री करूया. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.